Sarwadnya Dasopantswami Maharaj की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. तर्हि आईके जनार्दना, आम्ही जाणो हे विवंचना, जळो ते विषय वासना, पुरे ते कर्म, कुळक्षय दोषु अपारू, मित्रद्रोहे पापसागरू, हा आत्मनाशु समग्रू, गुणाचे मारे. अर्जुनाची बाजू भगवंताला अर्जुन सांगतोय की देवा, तुम्ही म्हणता हे षडविकार, हे गुण तुला मारायचेत, पण मला सांगा, या गुणांशिवाय या सृष्टीत, या विश्वात, या व्यवहारात काहीच घडू शकत नाही. ना पुण्य घडतं, ना पाप घडतं, ना कर्म घडतं. विषय वासना वाईट हे मान्यच, पण गुणांना चिकटून असलेले हे सगळे गुण आणि दोष आहेत माणसाच्या मनानं केलेले, देहानं केलेले. जर पुण्य करायचं असेल तरी सुद्धा गुणांचा आधार घ्यावाच लागतो, आणि पाप घडत असेल तर तेही गुणांच्याच माध्यमातून घडतं. पण देवा, तुम्ही म्हणता की हे सगळे गुणच मारून टाकायचे, तर ते कसं शक्य आहे? आत्मनाश समोर दिसतो आहे, कुळक्षयाचा दोष अपार अशा प्रकारचा दोष घडतो आहे, मित्रद्रोह म्हणजे पापसागर मी माझ्या हाताने निर्माण करतोय, आणि हा समग्र संग्राम म्हणजे आत्मनाश आहे. आणि या सगळ्याला गुणांनीच मारायचं असं तुम्ही म्हणता. हा प्रत्यक्षु दिसतु असता अवधारी अनंता, येणे बुडोनी सर्वथा ऐसे जाणोनी यया पापा पासव परतणे, योग संग्राम न करणे, निशेष गुण न मारणे, ऐसिया वर्मा. मला असं वाटतं, यातलं वर्म मला असं वाटतं, काय करावं? हे सगळं प्रत्यक्ष दिसत असताना पाप घडणार आहे हे कळत असताना हे अनंता ऐक, काय येणे बुडोनी सर्वथा ऐसे जाणोनी. या सगळ्यामुळं, या युद्धामुळं आम्ही सर्वजण पापात बुडून जाणार आहोत असं म्हणून, असं असताना यया पापा पासाव परतणे, या पापापासून युद्धसंग्राम, कुलक्षय, मित्रद्रोह या सगळ्या पापापासून परतणे, योग संग्राम न करणे, निशेष गुण न मारणे, ऐसिया वर्मा. आता इथे मात्र अर्जुन भगवंताच्या विचारांना उत्तर देतोय. तो हा प्रत्यक्ष संग्राम म्हणत नाहीये, तो योग संग्राम म्हणतोय जो भगवंतांनी सांगितलाय. भगवान म्हणतात की कौरवांशी युद्ध नाहीच आहे तुझं, मग कुणाशी आहे? तर विकारांशी युद्ध आहे. हे तुझे विकार आहेत. पण विकारांशी युद्ध करताना इतकी पापं जर घडणार असतील तर अर्जुनाचं म्हणणं असं आहे की हा योग संग्राम न केलेला बरा, या युद्धापासून परत आलेलं बरं, या गुणांना न मारलेलं बरं असं मला वाटतं. जाणतची नेणो कैसे, दिसतची काये न दिसे, म्हणून उचित नव्हे ऐसे, आम्ही तव यया न मरू, पापाचा संग्रहो न करू, आता करिता गुण संहारू पाप कैसे. आम्ही या गुणांना मारणार नाही, पापसंग्रह करणार नाही, पाप आमच्या माथ्यावर घेणार नाही. पापाचा संग्रह न करता गुणांचा संहार करणं किंवा हे करता येणं पाप कसं काय होईल? गुणांचा संहार करण्यासाठी पाप करणं हे आम्हाला मान्य नाही. तरी विहिता कर्माचे अनुष्ठान, गुण मारे त्याचे छेदन, तै विहिता करणे करून कवण पाप नव्हे. आता इथे मुद्द्यावर आलाय अर्जुन. अर्जुनाला नेमकं हेच विचारायचंय की हे सगळे गुण दोष विकार जर मारून टाकायचे तर नित्य व्यवहारातले विहित कर्म करणं अवघड होऊन बसेल. तो असं म्हणतो की विहित कर्माचं तप, ध्यान, जप, अनुष्ठान हे सगळं करताना गुणांचा आधार घ्यावा लागतो. सत्वगुण आहे, रजोगुण आहे, क्वचित तमोगुण आहे. आणि या त्रिपुटीच्या, गुणत्रिपुटीच्या आधारे विहित कर्म माणसाच्या हातून घडत असतात. आणि वेद असं सांगतो की गृहस्थानं विहित कर्म करणं अत्यंत गरजेचं आहे. नव्हे, विहित कर्मातूनच त्याचा मोक्ष आहे. जर हे कर्म करणं इतकं आवश्यक आहे तर गुणांची गरज आहे. गुणांच्या अधिष्ठानावरच जपतपाची, अनुष्ठानाची, तपश्चर्येची, साधनेची इमारत उभी असते, राहत असते. आणि तुम्ही असं म्हणता की गुण मारे त्याचे छेदन, तै विहिता करणे करून कवण पाप नव्हे. जर हे गुणच मारून टाकायचे तर कर्म कसं करायचं? मग ते पाप नाही होणार? जर गुणांच्या आधाराने आम्ही तपश्चर्या करतो, भगवंताची उपासना करतो, साधना करतो, तर या सगळ्या गुणांचा नाश करणं हे पाप नव्हे काय? गुणाते होता अभाव. आणि इथून सामान्य जीवाला जे वाटतं ते अर्जुन आता बोलतोय आणि फार सुरस आणि सोपं करून दासोपंत सांगतात. गुणांच्या पलीकडं जायचं म्हणजे असामान्य व्हायचं, अलौकिकाकडे जायचं. पण आम्ही लौकिकात आहोत, आम्ही सामान्य आहोत, आम्हाला हा व्यवहार पाळणं आहे, आम्हाला प्रपंच करणं आहे. आणि गुण मारल्यानंतर आम्हाला कुठलंच कर्म घडणार नाही. आणि जर ते कर्म घडणार नसेल तर आम्ही वेदविरोधी ठरू, असं घडण्याची शक्यता आहे. फार तर्कशुद्ध पद्धतीनं दासोपंतांनी तुमच्या माझ्या मनातले प्रश्न, उपासना करणाऱ्या साधकाच्या मनातले प्रश्न अर्जुनाच्या तोंडून मांडलेले. गुणाते होता अभाव, मोडला भक्तीचा ठाव. पहिला त्यांनी प्रश्न मनातला टाकला. इतका वेळ अर्जुन गोल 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 फिरत होता. नाही नाही, हे युद्ध केलं तर मग आमच्याच लोकांना आम्ही मारू, म्हणजे गुणांना मारू, असं होणार नाही, हे शक्य नाही, हे पाप आहे. हे सगळं सांगत असताना आता तो पहिल्या मुद्द्यावर आला. तो म्हणतो, देवा गुण मारायचे असं तुम्ही म्हणता, हे सगळे विकार मारायचे असं तुम्ही म्हणता, पण मनुष्याच्या किंवा जीवाच्या प्रपंचाचं अधिष्ठान हे त्रिगुण आहेत. ही त्रिगुणांची त्रिपुटी आहे. पहिला प्रश्न त्याच्या मनात येतो आणि तो असं म्हणतो, गुण मारिता या सगळ्या गुणांचा संहार केल्यानंतर कर्मच घडणार नाही आणि जर कर्म घडणार नाही तर मोक्ष मिळेल कसा? तरी विहिता कर्माचे अनुष्ठान, गुण मारे त्याचे छेदन, तै विहिता करणे करून कवण पाप नव्हे गुणाते होता अभाव. मोडला भक्तीचा ठाव, आता अभक्तीचा भाव अंगी जया. भक्ती करण्याचा जो गुण आहे तो पहिला त्याच्या मनात आला. तुझी भक्ती करण्यासाठी जो एक सत्वगुण मनामध्ये असावा लागतो तोच जर मारून टाकला किंवा एक मायेच्या अधिष्ठानातून निर्माण होणारी आसक्ती, ती ब्रह्माबद्दल असेल, ती जीवाबद्दल असेल, ही आसक्तीच मुळात काढून टाकली, ज्याला आम्ही सामान्य भाषेमध्ये भक्ती म्हणतो, प्रेम म्हणतो, देवाबद्दलची श्रद्धा म्हणतो, विश्वास म्हणतो आणि अपार प्रेम ज्याला आपण भक्ती असं म्हणतो, तीच भक्ती जर मनातून निघून गेली तर आता अभक्तीचा भाव अंगी जया. आणि त्या ठिकाणी भक्तीच्या ठिकाणी अभक्ती स्थान घेईल, त्या ठिकाणी अभक्ती निर्माण होईल, अश्रद्धा निर्माण होईल. आणि देवा जर गुणांचा अभाव झाला, गुणाते होता अभाव, मोडला भक्तीचा ठाव, आणि त्या ठिकाणी भक्ती संपुष्टात आली आणि अभक्त तयार होतील असं माझ्या मनात येत. आणखी छोटे छोटे उपप्रश्न अर्जुन विचारतोय, शंका विचारतोय, उद्याच्या भागात बघू. आणि हा पहिला प्रश्न मला अत्यंत तर्कशुद्ध असा वाटतो की जो तुमच्या माझ्या मनातला. पहा, अर्जुनाच्या जे मनात आलंय ते अर्जुनाच्या मनात आलेलं नाही, तर सामान्य साधकाच्या मनातले हे प्रश्न आहेत. पुढे बघू अर्जुन आणखी काय बोलतो. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया.